नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. बघा आज मित्रांनो आपली कांद्यात दुसरी पाळी हाणणं सुरू आहे मित्रांनो. हे बघा अशी पाळी हाणणं सुरू आहे. हे बघा मित्रांनो, पहा कसा आहे कांदा. ह्यो मागून लावलेला आहे कांदा मित्रांनो सहा क्विंटल. हे बघा केवढा झालेलं आहे मागून लावल्या प लावलं लावलं तर. हे बघा असा कांदा आहे मित्रांनो आपला. हे बघा मित्रांनो, हे असा कांदा आहे आपला. आता याला पाळी हाणून पाळी हाणून माती लावायची मित्रांनो याला. आता हे काय पुढं पाळी हाणणं सुरू आहे. हे बघा मित्रांनो, हे असा आपला कांदा आहे. हे बघा मित्रांनो, खूप मस्त कांदा आलेला आहे हे मागून लावल्यामुळं तरी. हे बघा मित्रांनो, असा कांदा आहे आपला मस्त, खूप मस्त कांदा उगवून शक्ती झालेली मस्त. हे बघा मित्रांनो, आणि आपले आमचे मोठे बंधू आहे मुकुबा, हे आज पाळी हाणालेली मित्रांनो. हे बघा झूम करून दाखवतो. याला माती लावून डबल पाळी आणून माती लावायची डबल इथं याला. त्याचा बी व्हिडिओ तुम्हाला दाखवू मित्रांनो. आपण पहिली मागचा व्हिडिओ तर पाहिलेला मित्रांनो, खुरपून पाळी आता पाळी आणणं चालली दुसरी पाळी ही. त्याच्यामुळं हे बघा मित्रांनो, असा आपला कांदा येऊ, खूप मस्त कांदा आलेला आहे. हे बघा मित्रांनो, सहा क्विंटल बसलेला आहे इथं कांदा, सहा क्विंटल लावलेला आहे. हे बघा मित्रांनो, कसं वाटला कसं नाही मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.